खाते वाटप झालं तरी लाडक्या बहिणींना पैसे मिळेना. डिसेंबर सरला तरी हप्ता नाहीच. डिसेंबरची ओवाळणी नवीन वर्षातच मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जानेवारीत संक्रांत गोड होणार असं म्हटलं जातं. लाडक्या बहिणीचे पैसे आज येणार, उद्या येणार, परवा येणार किंवा एका तासाने येणार, दोन तासाने येणार, मी असं काहीही बोलणार नाही. जी खरोखरी माहिती आहे तीच मी त्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींनो, लाडक्या शेत शेतकऱ्यांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्येच भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा महिलांना लागली आहे. लाडकी बहिणीचा सहावा हप्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणार होता. मात्र महायुतीचं सरकार येऊन शपथविधी सोहळ्याच पाच डिसेंबर उजाडला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार बावीस डिसेंबरपर्यंत झाला. अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबरच्या अखेरच्या आठवड्यात लाडकी बहिणीचे पैसे येतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सांगितलं होतं. मात्र अजून लाडकी बहिणीचे पैसे खात्यावर जमा होण्यासाठी कोणत्याही हालचाली दिसत नाही. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यावर एकत्र जमा होणार का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. मकर संक्रांतीआधी लाडक्या बहिणीचे दोन्ही हप्ते खात्यावर जमा होणार अशी चर्चा सुरू झाली. त्यातही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये मिळणार आहेत. बजेटनंतर एकवीसशे रुपयाबाबत निर्णय होणार असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं. त्यामुळे या रकमेसाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार. डिसेंबरची ओवाळणी नवीन वर्षातच मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जानेवारीत संक्रांत गोड होणार असं म्हटलं जातं. राज्यातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये खात्यावर जमा करण्यात येत आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते आतापर्यंत महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. पहिल्या आणि दुसरा हप्ता एकत्र रक्षाबंधनाआधी देण्यात आला होता. चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र खात्यावर जमा करण्यात आला. आता पुढचा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं स्टेटस तुम्ही ऑनलाईन साईटवरून देखील चेक करू शकता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझी विनंती आहे की लाडक्या बहिणीचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा करावे, जेणेकरून महिलांना सुविधा होईल. त्या बार बार आपला मोबाईल पाहत आहे आणि बँकमध्ये जाऊन आपले पैसे भेटले का नाही भेटले चौकशी करत आहे. पैसे भेटायला सुरुवात झाली तर मी एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे लवकरच. पैसे नेमकं कधी भेटणार?
सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ बनवीन तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.